तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil आज पुण्यात होते. पुण्यात त्यांनी विविध मुद्द्यांवर चर्चा केली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या संख्येनं आमच्या पक्षात इनकमिंग सुरू असून अनेक जणांना शरद पवारांच्या नेतृत्वात काम करायचं आहे असं सूतोवाचही त्यांनी केलं आहे.
नाही, लोकांना उत्सुकता आहे आणि मगाशी आपण शरद गोरेंच्या प्रवेशाच्या वेळी बघितलं की मोठ्या प्रमाणात लोक आज आली. तर म्हणजे हा एका हॉलमध्येच कार्यक्रम करायला पाहिजे होता, पण आमचं नियोजन काही होऊ शकलं नाही कमी वेळेमुळं. पण असे बरेच लोक महाराष्ट्रात आहेत की ज्यांना पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा आहे आणि भयमुक्त वातावरणात काम करण्याची संधी इथं मिळेल असं वाटतं, त्यामुळं थोडीशी गर्दी वाढते.
तर इंदापूरचे भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील वेगळी चूल मांडणार असल्याच्या चर्चा आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर जयंत पाटलांनी एक सूचक वक्तव्य केलं. अजून आम्ही इंदापुरात पोहोचलो नाही असं ते म्हणाले.
पाटील साहेब, अनेक नावं चर्चेत आहेत, मग इंदापूरमधनं पण एक दोन नावं चर्चेत आहेत असं कळतंय मला.
नाही नाही, इंदापूरपर्यंत अजून आम्ही गेलेलो नाही.